राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरात श्रीरामपूर रोडवर एसटी बस व दुचाकीची समोरासमोर धडक झाल्याने दुचाकीस्वार तरुण ठार झाल्याची घटना बुधवारी सायंकाळी घडली. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अकलूजहून श्रीरामपूरकडे जात असलेल्या बसने दुचाकीवर राहुरी फॅक्टरीच्या दिशेने जात असलेल्या राहुरी तालुक्यातील कोपरे येथील रहिवासी असलेल्या रामेश्वर कांतीलाल जगताप यांना जोराची धडक दिल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागला. घटनास्थळी तातडीने रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांनी धाव घेऊन रामेश्वर जगताप यांना राहुरी ग्रामीण रुग्णालयात उपचारांसाठी दाखल केले. मात्र वैद्यकीय सूत्रांनी मृत घोषित केले. दरम्यान याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.